राज्यात बारा ते पंधरा जूनपासून पुन्हा सक्रिय होत आहे. तोवर मशागतीची कामे उरकून घ्या. सध्या भारी जमिनीत पेरणी केल्यास फायदा होईल, मात्र हलक्या भरड जमिनीत पाणी खोलवर जात नाही, त्यामुळे अशा जमिनीत पेरणी पेरताना घाई करू नका, मोठ्या पावसाची वाट पहा, असा सल्ला हवामान तज्ज्ञांनी यावेळी दिला आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. यावेळी बैठकीत मान्सूनपूर्व पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत मोठ्या मदतीच्या निर्णयाची शक्यता आहे. तर आषाढी वारी आणि वाढत्या कोरोनाबाबत आढावा घेतला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये आज शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक पार पडणार. उद्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व आहे. सुनील तटकरे यांनी केलेले आरोप आणि मिमिक्रीनंतर भरत गोगावलेंनी चोख प्रत्युत्तर दिलं. आमचा रुमाल हा गोरगरिबांच्या आशीर्वादामुळे आहे, आम्ही चुकलो तर मागे हटतो, आम्हाला कोणी डिवचण्याचा प्रयत्न करू नका, असं उत्तर गोगावले यांनी दिलंय. यामुळे रायगडच्या मंत्रिपदावरून पुन्हा वाद रंगलाय. तटकरेंनी खांद्यावर रुमाल घेण्याच्या स्टाईलवरून गोगावलेंनी नक्कल केली आहे. यावरून महेंद्र दळवी यांनी गोगावलेंची नक्कल केल्यानंतर यावरून महेंद्र दळवींनी मात्र तटकरेंना खडे बोल सुनावले. तर आम्ही तटकरेंना मतदान केलं ही आमची चूक झाली, पण आता येणाऱ्या निवडणुकीत महायुतीमध्ये फक्त शिवसेना आणि भाजप हे दोनच पक्ष असतील, यामध्ये राष्ट्रवादी नसेल, असं दळवींनी म्हटलंय. सुनील तटकरे दोन हजार एकोणतीसला पुन्हा विजयी होतील असा विश्वास आनंद परांजपे यांनी व्यक्त केलाय. महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी यांचे संस्कार गुवाहाटीत टेबलावर नाचताना दिसले अशी टीका परांजपे यांनी केली. असं तटकरेंच्या नादी न लागण्याचं आवाहनही त्यांनी केलं. नाशिकमधील नैतोळे येथे तीस एकर गायरान जमीन लाटण्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. गायरान जमीन देणाऱ्यांच्या वारसांकडून प्रशासन आणि राजकीय पदाधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करण्यात आले. सामूहिक जमीन असतानाही परस्पर खरेदी करत जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आलाय. ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे. संजय राऊतांमुळे उद्धव ठाकरे हे चिंतेत असतील असा टोला मंत्री गिरीश महाजन यांनी लगावलाय. राऊत आउट ऑफ कंट्रोल झाले आहेत. ठाकरेंची शिवसेना संपवण्यासाठी राऊत पुरेसे असल्याचंही महाजन यांनी म्हटलं. सिंधुदुर्गात मत्स्य व्यवसाय अधिकाऱ्यावर मासे फेकल्याप्रकरणी मंत्री नितेश राणेंसह तीस जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. मासे कुणी फेकले हे पाहिलंच नसल्याचा दावा अधिकाऱ्याने कोर्टात केला. यामुळे पुराव्याअभावी नितेश राणेंची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
लाडकी बहीण योजनेचा निकष तपासण्यासाठी पुरेसा कालावधी न मिळाल्याने सरसकट सर्व महिलांनी योजनेचा लाभ घेतला असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यात येत आहे, तर सरसकट लाभ देणं ही चूक झाल्याची कबुली अजित पवार यांनी दिली. लाडकी बहीण योजनेमुळे अर्थ खात्यात घोटाळा झाला, अर्थमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी खासदार संजय राऊतांनी केली. लाडक्या भावांनी नाव बदलून लाभ घेतला, सरकारने राज्याचे पैसे लुटू दिले असा आरोप संजय राऊतांनी केला. अंजली दमानिया यांना मुंबई एसीबीकडून नोटीस देण्यात आली आहे. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आर्थिक आरोप करत मुंडेंविरोधात तक्रार अर्ज दाखल केला होता. याच चौकशीसाठी अंजली दमानिया यांना बोलावण्यात आलंय. पुढील दोन दिवसात चौकशीसाठी एसीबी कार्यालयात हजर राहण्यास सांगितलं. मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या सोशल मीडियावरील स्टेटसमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. निष्ठावंतांना पक्षात कवडीचीही किंमत नसते असा स्टेटस त्यांनी ठेवला. यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या स्टेटसमुळे खळबळ उडाली. सिंधुदुर्गात एकशे पंधरा ग्रामसेवकांची पदे रिक्त असतानाही एकोणीस ग्रामसेवकांच्या आंतरजिल्हा बदल्यांना मंजुरी देण्यात आली. ग्रामसेवकांच्या आंतरजिल्हा बदलीतून जिल्ह्यातील सत्ताधारी मोठा भ्रष्टाचार करत असल्याचा खळबळजनक आरोप वैभव नाईकांनी केला. बीडमधील परळीत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने वृक्षारोपण करण्यात आलंय. केवळ राजकीय कार्यक्रम आणि फोटोसाठी वृक्षारोपण करू नये, एक वृक्ष आपल्या आईसाठी आणि एक वृक्ष सृष्टीच्या संवर्धनासाठी लावण्याचं आवाहन यावेळी मुंडेंनी केलं. ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने रायगड आणि महाड येथील पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरेंनी उपस्थित शिवसैनिकांना संबोधित केलं. मंत्री नरहरी झिरवळ Nanded दौऱ्यावर होते. यावेळी तहसीलदार अनुपस्थित होते. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. दोन दिवसात समाधानकारक खुलासा न झाल्यास कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. देवनार प्रकरणात भ्रष्टाचार संपला पाहिजे असं वर्षा गायकवाड म्हणाल्या. तर टेंडर काढले जाते मात्र नियोजन काहीच नसते, टेंडर देऊनही सगळी घाण तिथेच असते अशी टीका वर्षा गायकवाड यांनी केली. पुण्यातील हगवणे मायलेकाला आज म्हाळुंगे पोलीस अटक करणार आहेत. न्यायालयाने पोलिसांना त्यांच्या अटकेची परवानगी दिली आहे. आज येरवडा तुरुंगातून पोलीस त्यांचा ताबा घेणार आहेत. या मायलेकाने जेसीबी विक्री करताना फसवणूक केल्याचा आरोप आहे. रणजित कासलेला कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी कासलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. कोर्टातून बाहेर निघताना त्यांनी इंकलाब जिंदाबाद आणि महाराष्ट्र सरकार विरोधात घोषणा दिल्या.
राज्यभरात कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आता पुण्यात आढळले. राज्यात गेल्या चोवीस तासात पासष्ट रुग्णांना कोरोनाची लागण झाली. या पासष्ट रुग्णांपैकी सर्वाधिक पंचवीस रुग्ण हे पुण्यातील असल्याची माहिती आहे. मुंबईत बावीस, ठाण्यात नऊ, पिंपरी चिंचवडमध्ये सहा, कोल्हापुरात दोन तर Nagpur मध्ये एक कोरोना रुग्ण आढळला आहे. ठाण्यात आतापर्यंत एकशे बारा कोरोना रुग्ण आढळून आले. रुग्णालयात असणाऱ्यांपैकी तेरा रुग्णांची प्रकृती स्थिर आहे. या तेरा रुग्णांपैकी दहा जण खासगी रुग्णालयात दाखल झाले तर तीन जण कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल झाले. नवी मुंबईत कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांच्या संख्येत पुन्हा वाढ झाली आहे. नवी मुंबईत नवीन सहा कोरोना रुग्ण आढळले. आतापर्यंत कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या एकोणतीसवर पोहोचली असं तर आरोग्य विभाग कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आता ॲक्शन मोडवर आला आहे. आरोपी रवी वर्माच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आली. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेला माहिती पुरवण्याच्या आरोपाखाली त्याला अटक झाली. रवी वर्माला आज न्यायालयात हजर केलं असता त्याला तीन दिवसाची अर्थात पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. चारशे कोटी रुपयांचे रस्ते मंजूर झाले असून पुण्याच्या रस्त्यांची स्थिती भयानक आहे. याला राजकीय यंत्रणा सुद्धा कारणीभूत असल्याची तक्रार चंद्रकांत पाटलांनी केली आहे. पुणे महानगरपालिकेत आयुक्तांसोबत झालेल्या बैठकीत पाटलांनी ही खंत व्यक्त केली. दौंड तालुक्यातील मळद हद्दीतून जाणाऱ्या पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाची पहिल्याच पावसात चाळण झाली. महामार्गावरील डांबर पावसामुळे वाहून गेल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. त्या खड्ड्यांमधून वाहन चालकांचा जीव वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणाहून प्रवास करावा लागत असून मोठी कसरत करावी लागते. पंढरपूर म्हसवड रस्त्याचे काम दहा वर्षापासून रखडले. कासार ओढ्यावरील पुलावर पाच ते सहा फुटांपर्यंतचे मोठमोठे खड्डे पडले. नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली. दहा वर्ष पुलाचं काम रखडल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. Nagpur महानगरपालिका आयुक्तांना खड्डे बुजवण्यासाठी अंतिम तारीख संपूनही खड्डे अद्याप तसेच आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेला एकतीस मेची डेडलाईन देण्यात आली होती, पण डेडलाईन संपूनही खोदून ठेवलेले खड्डे तसेच असल्याने हे खड्डे पावसाळ्यात जीवघेणे ठरण्याची भीती आहे. Nagpur मुंबई समृद्धी महामार्गाचा बहुप्रतीक्षित शेवटचा टप्पा लवकरच वाहतुकीसाठी खुला होणार आहे. या आठवड्यात गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होणार आहे. नंदुरबार जिल्हा दिशा समितीची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात बिरसा मुंडा सभागृहात पार पडली. नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. जिल्ह्यात केंद्र शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या अनेक योजनांचा या बैठकीत आढावा घेण्यात आला.
मुस्लिम बांधवांचा बकरी ईद सण जवळ येत असल्याने बाजारात बोकडाला मोठी मागणी असते. ईदच्या पार्श्वभूमीवर पाचोड आठवडे बाजारात संजय मापारी यांनी विकण्यासाठी बीटल जातीचा राजस्थानी बोकड आणला होता. या बोकडाचं वजन तब्बल एकशे वीस किलोपेक्षा अधिक होते. या बोकडांची एक लाख रुपयात बोली लागली. एरवी पंधरा ते वीस किलो वजनाचे बोकड विकण्यासाठी येतात, मात्र एकशे वीस किलो वजनाच्या बोकडाला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. Dharashiv मधील वडगाव एम I D सीच्या बॅनरवर चढून कीटकनाशक पीत शेतकऱ्यांना आंदोलन केलं. एम I D सीसाठी शासनाने भूसंपादित केलेल्या जागेचा शासनाने मोबदला न दिल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. सत्तावीस शेतकऱ्यांची छप्पन्न हेक्टर जमीन शासनाने संपादित करून सातबाऱ्यावरील नावं कमी केल्याचा आरोप करत आंदोलन केलं. मुंबईच्या भायखळ्यातील राणीच्या बागेतील पेंग्विनची नावं इंग्रजीत ठेवल्याप्रकरणी भाजपने आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजपने या विरोधात उद्यानाच्या गेटबाहेर आंदोलन केलंय. पेंग्विनच्या पिलांची नावं ही मराठीत करण्याची मागणी करत बॅनरबाजी करण्यात आली. जालन्याच्या विविध मागण्यांसाठी जालन्यात विविध मागण्यांसाठी दिव्यांगांनी महापालिका कार्यालयावर मोर्चा काढलाय. दिव्यांगांना घरकुल देऊन व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमध्ये टोमॅटो उत्पादक आक्रमक झालेत. कांदा लिलाव बंद पाडत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. सात महिन्यांपासून टोमॅटो उत्पादकांचे अडीच कोटी रुपये थकल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी संतप्त झाले. यावेळी त्यांनी बाजार समिती प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील थिलोरी येथील ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. कित्येक वर्षांपासून निवेदन देऊन सुद्धा वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेत. वीज पुरवठा तात्काळ सुरळीत न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा ग्रामस्थांनी इशारा दिला. बदलापूर शहरात महावितरणकडून कोणतीही परवानगी न घेता डिजिटल मीटर लावले जात आहेत. या डिजिटल मीटरमुळे जास्तीचे बिल नागरिकांना येत आहे. या डिजिटल मीटरची सक्ती महावितरण शहरात करू नये यासाठी महावितरणच्या कार्यालयावर महाविकास आघाडीने धडक मोर्चा काढला. अकोल्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुशिक्षित बेरोजगारांनी आंदोलन केलं. विकासासाठी शेतजमिनी दिल्यानंतर प्रकल्पग्रस्त सुशिक्षित बेरोजगारांवर उपासमारीची वेळ आल्याचा आरोप करण्यात आलाय. याविरोधात तरुणांनी आंदोलन करत शासनाचा निषेध केला. Wardha त भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत संप कायम ठेवला. सुधारित वेतन श्रेणी लागू करावी, रिक्त पदे भरण्यात यावी अशी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. तर शासन जोवर मागण्यांची दखल घेत नाही तोपर्यंत हा संप कायम ठेवण्याचा इशारा देण्यात आला.
करमाळ्यात फॉर्च्युनर गाडीची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली. आजकाल हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनरमधून उतरला की संशय येतोय म्हणून गाडीवर अतुल खुपसे यांनी एक वेगळा मजकूर लिहिला आहे. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा, हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलंय गाव सगळ्या अशा आशयाचा मजकूर त्या फॉर्च्युनरच्या मागे लिहिला. Gondia तील पाणीपुरी विकणाऱ्या रामदासने थेट इस्रोत नोकरी मिळवली. पाणीपुरी विकत असताना अभ्यासात खंड न पाडता त्याने जिद्द बाळगून यश गाठलंय आणि इस्रोमध्ये इंजिनियर म्हणून प्रवेश मिळवलाय. त्याने मेहनत करून मिळवलेल्या या यशासाठी त्याचं सर्वच स्तरातून कौतुक केलं जातं. मुंबई विद्यापीठाने चौऱ्याहत्तर पैकी चाळीस कॉलेजांवर कारवाई करत प्रवेशबंदी करण्याचा निर्णय घेतला आहे. कॉलेजमध्ये मान्यताप्राप्त प्राध्यापक नसल्यानं ही कारवाई करण्यात आली. या कॉलेजांना एक लाख रुपयांचा दंड सुद्धा ठोठावण्यात आला आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या चार्टर्ड अकाउंटंट परीक्षांचं वेळापत्रक अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलं. या परीक्षासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया पाच जुलैपासून सुरू होणार आहे. उमेदवारांना विलंब शुल्काशिवाय अठरा जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहे. पुण्यात सी बी एस ई संलग्न शाळांनी उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपवून शाळा सुरू करण्याचा दिवस बदलला आहे. एकाच दिवसातील एकाच परिसरातील शाळा सुरू करण्याच्या तारखा वेगवेगळ्या आहेत. सी बी एस ई संलग्न शाळांनी पाच जूनऐवजी अकरा आणि सोळा जूनला शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत प्रवेश घेणाऱ्या मुलांच्या घ पालकांना घरपट्टी माफ करण्याचा महत्त्वाचा निर्णय सांगोल्याच्या जवळा ग्रामपंचायतीने घेतलाय. या निर्णयाचं जिल्ह्यासह सांगोल्यातील सर्व ग्रामपंचायतींनी अनुकरण करावे असं आवाहन माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी केलं. राज्यातील लाखो विद्यार्थ्यांची अकरावीच्या प्रवेशाची नोंदणी झालेली नाही. प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन नोंदणीचा आज शेवटचा दिवस आहे. अजूनही दोन ते तीन लाख विद्यार्थी नोंदणीपासून दूर आहेत. मुंबईमध्ये रेल्वे पोलीस दलात मनुष्यबळाचा अभाव पाहायला मिळतोय. रेल्वेत अधिकाऱ्यांची पंचवीस टक्के तर कर्मचाऱ्यांची सोळा टक्के पदे रिक्त असल्याची माहिती आहे. दरम्यान मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे रेल्वे स्थानकात पुरेसा बंदोबस्त करता येत नाही अशी परिस्थिती आहे. नाशिक जिल्ह्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा रविवारी पार पडली. एकूण बारा हजार आठशे चौसष्ट विद्यार्थी परीक्षा देणार होते. त्यातील चार हजार तीनशे बावन्न उमेदवारांनी परीक्षेला दांडी मारली. जिल्ह्यात तेहतीस उपकेंद्रावर ही परीक्षा घेण्यात आली. राज्यातील अंगणवाडी सेविकांच्या पदोन्नतीचा मार्ग आता मोकळा झालाय. दहा वर्षाचा अनुभव, बारावी पास आणि पन्नास वय असलेल्या सेविकांना मुख्य सेविका पदावरील भरती प्रक्रियेत बढतीवर संधी मिळणार आहे. या प्रक्रियेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या सेविकांना मुंबई उच्च न्यायालयाने हा दिलासा दिला.
जालन्याच्या भोकरदनमधील खडकी गावात सेवानिवृत्त सैनिकाचं जंगी स्वागत करण्यात आलं. भारतीय सैन्य दलात अठरा वर्ष सेवा बजावून सेवानिवृत्तीनंतर झाल्यावर गावात येताच त्यांनी वाजत गाजत जीपमधून भव्य मिरवणूक काढली. यावेळी भारतीय सैनिकांच्या समर्थनात घोषणाबाजी करण्यात आली. एक जून या दिवशी बऱ्याच जणांचे वाढदिवस साजरे केले जातात. तर या दिवशी सोलापूर जिल्ह्यातील उपळवाटे गावात एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. गावातील एकशे एक जणांचा केक कापत वृक्ष भेट देत वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात चार हजार एकशे पस्तीस चार्जिंग स्टेशनसाठी सबसिडी देण्यात येणार आहे. नवीन ई व्ही पॉलिसीनुसार दहा लाखांपर्यंत आर्थिक मदत देण्यात येणार आहे. राज्यात नवीन इलेक्ट्रिक वाहन धोरण पाच वर्षासाठी लागू असणार आहे. तसेच चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी देखील सवलती जाहीर करण्यात आल्या. दुर्गराज किल्ले रायगडवर यंत्रराज म्हणजे सौम्य मंत्र सापडले. रायगडावर भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरणामार्फत सुरू असलेल्या उत्खननादरम्यान हे यंत्र सापडले. या शोधामुळे रायगडाच्या बांधकामात तत्कालीन अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीचा वापर झाल्याचा पुरावा सापडल्याचं म्हटलं जातं. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात नऊ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नवीन लालपरी दाखल होते. त्यामुळे यंदाच्या आषाढी वारीत पुण्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून पांडुरंगाच्या भेटीला जाणाऱ्या भाविकांना नवीन लालपरीचा सुखद प्रवास अनुभवता येणार आहे. आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी रथ ओढण्याचा मान घुंडरे घराण्याला मिळाला. आज माऊलीच्या मुख्य संजीवन समाधी मंदिरात बैलजोडीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आळंदी नगरीतून ढोल ताशाच्या गजरात बैलजोडीची मिरवणूक काढण्यात आली. संत गजानन महाराज संस्थानांच्या श्रींच्या पालखीचं यंदा छप्पनावं वर्ष आहे. आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर वारीसाठी दोन जूनला शेगाव येथून पालखी प्रस्थान करून आज पारस गावात दाखल झाले. दोन दिवसानंतर पालखी अकोल्यात दाखल होणार आहे. आज रात्रीचा मुक्काम पारस येथे होणार आहे. अकोला जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका गाडीने दुचाकीला समोरून धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातामुळे काही काळ वाहतूक मात्र ठप्प होती. Chandrapur च्या तुकुम परिसरात हायवा वाहनाच्या अपघातात बावीस वर्षीय विद्यार्थिनी सानिका कोमरे हिचा जागीच मृत्यू झालाय. हायवा चालकाला फिट आल्याने त्याने वाहनावरील नियंत्रण सुटले आणि वाहनाने दुचाकी ऑटो पादचाऱ्यांना चिरडले. यात नंदा उंबरकर किरकोळ तर काजल आत्राम गंभीर जखमी झाले. दोघी मैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत होत्या. संभाजीनगरात सतरा वर्षीय मुलाचा शेतात काम करत असताना विजेच्या झटक्याने मृत्यू झालाय. वैजापूर तालुक्यातील वीरगाव गावात ही घटना घडली आहे. आयन निजाम सय्यद असं सतरा असं मृत मुलाचं नाव आहे.
गोव्याच्या कुळेगोलम मार्गावर शिगाव इथे दुहेरी अपघात झालाय. महाराष्ट्रातून कुळेच्या दिशेने जाणाऱ्या कारनं दोन दुचाकींना धडक दिली. एका अपघातात दुचाकीस्वाराचा जीव वाचलाय, मात्र दुसऱ्या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला असून मृत व्यक्ती गवंडी कामगार होता. वाशिमच्या मालेगावात शेतीची मशागत करताना ब्रेकऐवजी एक्सिलेटर दाबल्यामुळे ट्रॅक्टर थेट विहिरीत कोसळलाय. चालक सुदैवानं बचावलाय, मात्र ट्रॅक्टरचं मोठं नुकसान झालंय. शेवटी क्रेनच्या मदतीनं ट्रॅक्टर विहिरीच्या बाहेर काढण्यात आलाय. बदलापुरात एका सोसायटीच्या गार्डनमध्ये खेळणाऱ्या चौदा वर्षाच्या मुलाचा शॉक लागून मृत्यू झालाय. मुलाच्या गार्डन मुलाला मुलाचा गार्डनमध्ये असलेल्या लोखंडी खांबाला स्पर्श झाला नंतर ही घटना घडली. लोखंडी खांबाला उघड्या विद्युत वाहिन्यांचा स्पर्श झाल्यानं त्यात विद्युत प्रवाह उतरला होता. अकोल्याच्या बाळापूर जवळील बकार्डी पुलावरून कार कोसळून अपघात झाला. अपघातात बाळापूरमधील तीन रहिवाशांचा मृत्यू झालाय, एक जण जखमी आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली. कार बरेगावहून बाळापूरकडे जात होती. Bhandara च्या उकारा फाटा परिसरात बाईक आणि वडाप जीपच्या अपघातात दोन बाईकस्वारांचा मृत्यू झालाय. जीप चालकाने निष्काळजीपणे अचानक लेन बदलली, त्याचा अंदाज बाईकस्वारांना न आल्यामुळे बाईक वडापला जाऊन धडकली. या धडकेत दोन्ही बाईकस्वारांना गंभीर इजा झाली. सोलापूरच्या शास्त्रीनगर रस्त्यावर आजीसोबत चालत असताना दुचाकीने धडक दिल्याने सहा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी अज्ञात महिला दुचाकीलाच अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापुरातील इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर झाल्याने पालिकेने महत्त्वाचे निर्णय घेतले. शहरातील सर्व उघड्यांवरील मांसाहार आणि मांसाहार विकणारे हातगाडे बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. आयुक्तांनी अतिक्रमण विभागाला सर्व हातगाडे बंद ठेवण्याबाबत आता आदेश दिले. सांगलीतील कवठे महाकाळमध्ये अग्रणी नदीतून मगर वाहत आली, थेट पडक्या विहिरीत पडली. ही मगर सहा महिने विहिरीत होती. अखेर तिला बाहेर काढण्यासाठी विहीर बुजवण्यात आली. नंतर मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर अधिकाऱ्यांनी कारवाई करत दुर्मिळ प्रजातीच्या साप आणि कासवाची तस्करी उघडकीस आणली आहे. थायलंडहून मुंबईत येणाऱ्या प्रवाशाकडे तब्बल सत्तेचाळीस साप आणि पाच कासव आढळले आहेत. अटक केलेल्या व्यक्तींवर सीमा शुल्क कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भातला अधिक तपास सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये यावर्षी फ्लेमिंगोने जायकवाडी धरणातील मुक्काम वाढला आहे. त्यामुळे देशी विदेशी पक्ष्यांच्या हक्काचे ठिकाण असलेले जायकवाडी धरण परिसरात यंदा उशिरापर्यंत फ्लेमिंगो पक्षी मोठ्या संख्येने दिसत असल्याने पक्षीप्रेमींसाठी पर्वणी ठरते.
अकोल्याच्या जनुना गावात ज्वारी काढणीचं काम सुरू असताना नागाचं दर्शन झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली होती. नागरिकांनी एकत्र येत नागाला सुखरूपणे शेतातून बाहेर काढले. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये मात्र आता भीतीचं वातावरण पसरलं. जळगाव शहरात भटक्या कुत्र्यांना गळ्याला चावा घेतल्यामुळे चिमुकल्याचा मृत्यू झाला. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. या पिसाळलेल्या कुत्र्याने आतापर्यंत अकरा जणांना चावा घेतला. या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिकांनी केली. ठाण्यात वीस वर्षीय तरुणी तरुणाची पाठीत चाकूने वार करत हत्या करण्यात आली. दोन तरुणांमध्ये झालेल्या वादात ही हत्या करण्यात आली. हल्ल्यानंतर तरुण फरार आहे. स्थानिक पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. परदेशात नोकरीचं आमिष दाखवून शेकडो तरुणांना गंडा घातल्याचा प्रकार घडलाय. करोडो रुपयांसह पीडितांचे पासपोर्ट घेऊन कंपनी फरार झाले. फसवणूक करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांचे बँक अकाउंट सील करण्यात आले. पोलिसांनी विशेष तीन पथके आता आरोपीच्या शोधात लावले. Nagpur आत तीन ठिकाणी घरफोडी करणाऱ्या तीन आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने आणि नगद रक्कम हस्तगत करण्यात आले. तीनही आरोपी कुख्यात असून त्यातील एक अल्पवयीन आहे. पोलीस या घटनेचा सखोल तपास करतात.